एकदम जावंसं वाटत नाही, सर्जाला बघावंसं वाटतं इथंच, पण काय जायला लागतंय. कसा दिसतोय देखना हत्यार मला नक्की कमेंट करून सांगा कसा दिसतोय भावना. काळी याच्यापासून शर्यत बघायला लागलो. वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा. चला आता निघूया इथून, कारण आपल्याला लांब जायचं चार तास रनिंग करून. तर चला. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज जातो चिपळूणला. चिपळूणला म्हणजे आपला वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा आलाय, म्हणजे येणार अकरा वाजता वाशिष्ठीचे इथं आपलं हे आहे महोत्सव, कृषी महोत्सव, तिथे येणारा सर्जा. वेगाचा शेवट. काल सगळे येऊन गेले, बकासूर येऊन गेला, परत आपला घोडचा सर्जा, चिक्या, लखन सगळे येऊन गेलेत. आता आपला सर्जा येतोय. विषय काळीच, पहिल्यापासून प्रेम सर्जा, नाद लागला बैलगाडाच्या शर्यतीचा, तर सर्जाला बघून लागलेला आहे. त्याच्यामुळे सर्जा इथे चिपळूण आता आपल्याला जाणं भाग आहे. तर निघालं वा बारका भाव आहे, अजून गौरांग सर्व येणार आहात, तर जाऊया तिकडं, त्यांना घेऊया आणि इथून निघूया. साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचू तिथं. येणार अकरा वाजतापर्यंत पोहोचणार सर्जा तिथे. तर सर्जाला भेटूया. व्हिडिओ पूर्ण बघा, मग समजेल तुम्हाला सर्जासोबत काय कसं काय आहे चिपळूणला. सर्जा म्हणजे विषय काय झाला, बाकी काय नाही. उद्या आपला वाघ परत मथुर पण येणार आहे. मथुरचं बघूया नियोजन, भेटायला झालं तर जाऊ, पण सर्जाला आज भेटून या. मथुर काय गेल्या वर्षी पण आलेला आपल्याकडं, पण सर्जा या वर्षी पहिल्यांदाच आलाय, येणार आहे. तर चला जाऊया भेटायला. इथून निघालोय बघा, गाडी काढली इथून. तर चला आता चला आता निघालो इथून. दोघांना भेटले ते बघा. आता आम्ही चौघजण निघालो. आता इथून जाऊया मंडणगडात ना. मंडणगडात का सीएनजी नाही आहे. आता बघूया अर्धी टाकी तर आहे सीएनजीचा, बघूया कसं काय आहे, पण आपल्याला पोचायचं तर आहे,
शर्ट घालणार, पॅन्ट पट्टा चांगलाच आहे.
काय विषय नाही. चला आता यांचं पॅन्टीचं पट्ट नाही, शर्ट नाही, काय नाही, ते सोडून द्या विषय. आता इथून जाऊया डायरेक्ट सर्जाला भेटायला. अकरा वाजता येणार तिथं. ही आपली गँग घेतलेली आहे, आता आम्ही एवढंच आता निघालो, आता कोण नाही बाकीचं. तर चला. तर पब्लिक आता लागलोय आपल्या हायवेला, N S sixty six Mumbai Goa highway. तर भोरसे घाटात आता आलोय. आता इथून खेडवरनं निघालोय वरती जायला. आता जाऊ आपण थोड्या वेळातच, म्हणजे अर्धा पाऊण तासात पोहोचू चिपळूणला. तर बघूया, अकराचा टाइम होता, बघूया कागदावर की अकरा वाजेपर्यंत पोहोचणार आहे सर्जा तिथं. अपडेट वगैरे पडली, आता समजेल कसा काय विषय तिथे पोहोचल्यावर. तर भोसले घाटात आता चालू झालाय भोसले घाट. आता पुढचा बघा व्हिडिओ फक्त पूर्ण बघा, सर्जाला बघा जाता आपण. आता उद्या मथुर येणार आहे, मथुरला बघा कोण कोण येणार ते पण सांगा. सर्जा परत काल घोटचा सर्जा येऊन गेला, चिक्या येऊन गेला, परत परवा आपला बकासूर येऊन गेला. काही विषय नाही, प्रेम आहे, बघायला जायला लागतंय. अजून नाश्ता बिष्टा केला ना, आधी भेटूया नंतर बघूया ना खायचं वगैरे काय तो. तर चला पोचलो इथं. इकडे बघा पार्किंग आलं, इथं लावल्या गाडी. आता इथून आतमध्ये जाऊया. इकडे आता जाऊया आतमध्ये बघायला कसा कसा काय पुढचा. तर चला. तर इकडे खायचं आहे सगळा.
इथं बघा खाया बियाला फुल आहे, इथे उपाशी आलो तरी काय टेन्शन नाही, सगळ्यांची सोय केलेली आहे ना.
आता हे आता
पैसा विसा चेप लागतो फक्त. चिकन वडे दीडशे रुपये, चिकन राईस शंभर रुपये, क्वालिटी.
पैसे गावात.
चला खाऊन पिऊन घ्या. तर बघूया पुढे व्हिडिओ व्हिडिओ थोडीशी कंटिन्यू कंटिन्यू बघत राहा. आम्ही थोडं खातो पितो. चला आपली आता पोहोचलोय आतमध्ये. इकडे बघू शकता असला एक नंबर व्ह्यू आहे ना इकडं. सर्जा आपला आलाय का नाही काय मला समजत नाही आम्हाला, पण आला तर वरती असेल कुठं मोठा स्टेड आहे बैलाचा तिथं असेल तो बघ तिथं त्याच्यावर येईल आला तर तिथं असतं. इकडे बैल बघा हा ना, एक नंबर क्वालिटी, सगळ्या प्रकारचा बैल बिल आहे तिकडं. पवन चष्मा लावला नाही आ ना दे मग रिक्षा बिक्षा आतमध्ये येतात डायरेक्ट.
मग काय तर. ते लोकलचे आहेत ना.
तर इकडे बघू शकता अजून कसं काय आलेलं नाही इकडं. सर्जा मला वाटतं आला नाही तर इकडे गुरे बघा, लय प्रदर्शन इकडं मस्त मस्त. इकडे बघा क्वालिटी क्वालिटी सगळी गुरे आहेत आपली. जनावरांचे प्रदर्शन आहे इथं. पास बीस काय नाही आहे, सगळ्यांनी या फिरायला. तर सर्जा आला तिथं असेल, आलाय नाही अजून पण.
वशिष्ठ.
इकडे बघा काल अंधारे काय बघा. तर इकडे बघा तुम्ही फक्त व्ह्यू बघा. इकडे एन्जॉय करायला खाऊ गल्ली, खाऊ गल्ली आहे तिकडे.
अरे कडक आहे ना पण तो.
पैसे आहेत
चला सेट आहे.
चल द्यायला हा बघा भावानं खाली का टाकलं ना विषय क्वालिटीचा.
हा
कशा आहे भावानं घोडे बिडे बघा, एक नंबर बघते बघा असा नाद मचान भावानं. आपल्या सगळ्या कोकणातल्या जुन्या जुन्या पारंपरिक पद्धतीचा सगळा हा इथं. हा बघा सारून वगैरे काढतायत क्वालिटीमध्ये. ते पैसे असतील हे
तिकिटाचा पैसा असतो.
काय माहीत, मला काय माहीत. तर इकडं बघा क्वालिटी, बाकी काही विषयच नाही. तर नाश्ता विष्टा करून परत आला. इकडे बघा, इकडून जाऊया ना आपण आता. हा घर बीर बघा एकदम क्वालिटी. चला तर इथं बघा, आता इथून जाऊया इकडं. झाडं बिडं लावलेले आहेत तिथं बघूया जाऊन मस्तपैकी. इकडं यायला पाहिजे होता तुम्ही खरोखर. हे बघा करवंद बिरवंद सगळी लावून आणलं आणि क्वालिटीमध्ये. कोंबड्या पण आहेत तिथे लावलेली झाडं आहेत आपली. म्हणजे आत्ता लावलेली. इथं आपला सर्जा इथे येणार आहे, सर्जाला येऊ दे. कोंबड्या बघा, गावठी कोंबड्या ना, प्रॉपर गावठी प्रदर्शन प्रॉपर. इथं उसाचाच मला वाटतं. इथं बघा पूर्ण उसा विसाचा एकदम प्रॉपर शेती बिती केलेली आहे. काय विषय नाही. कोकणातील आधुनिक समृद्ध दुग्ध प्रकल्प वाशिष्ठी. ह्या बकऱ्या पण आहेत, बकऱ्या बिकऱ्या सगळ्या आहेत. तर चला आता आतमध्ये जाऊन बघूया पुढच्या.
प्रॉपर ऑनर रस्ता बिस्ता बघा एकदम क्वालिटीमध्ये. हा बघा पाणी बिणी इथं ठेवलेलं आहे. इकडं बाकी घरं बिरं बघा एकदम मस्त बिस्त बांधलेले आहेत जुनी जुनीतली. हा चारा चारा लागवड आहे इकडं, हा चारा अर्धा. बैलगाडी वगैरे एकदम प्रॉपर. हा वाडा आपला, वाडा का आपल्याला माहिती आहे, पण इकडं वाडाच म्हणजे गोटा. इकडे फुलाची झाडं बिडं एकदम प्रॉपर ठेवलेली आहेत. तर बैलगाडी वगैरे आहे क्वालिटीमध्ये. बाकी सगळं इकडे बघून घ्या. ते आता सर्जा येईल तेव्हा बघू सर्जाला. आता आतमध्ये जाऊन बघूया. हो नाही तर लोहाराचे घर, इथे कुंभाराचे घर, असे एकदम प्रॉपर सेटअप केलेला आहे इथं. मटका बिटका एकदम क्वालिटी. इकडं लोहाराच्या घरात इथं बघा क्वालिटीमध्ये कुणाला पाहिजे तर घेऊ पण शकता, असं काय नाही. आणि इकडे बांबूचे पूर्ण घर बांधलेलं आहे बांबूनी. तर बघा इकडे पुरा बांबूचा घर बांधलेला आहे, काही विषय नाही त्याचा. बाकी इकडे झाडं बिडं केली बिली सगळ्या मधल्यामध्ये. चार दिवस झाले सगळं इथंच आहे, एकदम विषय क्वालिटीचा. तर चला अजून आतमध्ये वगैरे बघायचं आहे सगळं बघूया. विकत विकत सगळं घेऊ शकता तुम्ही, त्याचा काही विषय नाही. हवा मारायला बघा, दांडका हलवायचं का हवा मारायला जातं. आणि आपलं फकाड बघा हे सगळं असाच. शाळे बिलेतली पोरा बिरा आल्यात, ते गुरा बिरा बघा. काय नाही लाजायचं नाही, फकाट. पिसांग काय पिंगाट, पिंगाटा चेरी, पिंगाटा चेरी. इकडं वासरा बघा, इकडं वासरं बिसरं बघा, वासरांचं पाणी बिनी बाजार ठेवलेला आहे. आता सर्जा येईल तेव्हा सर्जा बघू. चला पब्लिक बघा, वेगवेगळ्या स्पर्धा बिर्धा चालू आहेत इथं.
आता मॅच क्रमांक एक जजिंग झाल्यानंतर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आता सर्जा येते, त्याची वाट बघायची आपल्याला, कधी येतं काय माहीत. इथं आता खाऊ बिऊच्या बनवण्याच्या स्पर्धा चालू आहेत. सगळे एकदम क्वालिटी. येऊन काहीतरी फायदा झाल्यासारखं वाटतंय, पण ज्या दिवशी जेव्हा सर्जा येईल तेव्हाच आमचा फायदा होईल, नाही तर आम्ही पकडायला इथे असंच. <laughs> इकडं बनवायच्या स्पर्धा चालू आहेत. पुढच्या वर्षी कुणाला यायचं असेल तर या इथं, कारण दरवर्षी असतं आपला, तिसरा वर्ष आहे आताचा. भांडला बिल्ला घ्या पाहिजे तर सगळा. इकडे इकडे बघा सगळा. नाही मोफत नाही.
पैसे पैसे चालतात ना,
हा ए जायला रस्ता कुठं नाही.
बघू इकडून थांबूया.
आतमध्ये आला तर इकडं विषय असा आहे की इकडं सगळा स्टॉल बिल लावलेला आहे. म्हणजे इकडं प्रॉपर असा सगळं तुम्हाला फिरायला बिरायला हाय, मस्त फिरा घ्या, खरेदी बिरेदी करायला सगळं सगळा भेटेल, तसा काही विषय नाही. पण आपला एकच काम आहे फक्त. हे बघा आपली परंपरा वगैरे सगळं इथं जुनी जुनी. तर हे सगळं उलट आहे, आम्ही आम्ही जाता आणि ते येत आहेत बाहेर. आमचा सगळा कारभार उलटाच असतो, त्याचा काय घेऊ नका इकडं.
म्हणून आमचा कारभार उलटा असतं. लाजायचा नाही, फक्त खाली पायाखाली बघा. आम्ही ए तर बघत बघत चल, घ्यायचा आपला पत्ता नाही, फक्त बघायचा.
वा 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 वा.
<laughs>
गौरांग का शांत नाही?
काय माहित, गौरांग शांत झाला आमचा वाघ. कपडे बिपडे काय पाहिजे तर घ्या.
गौरांग बघ खाली.
काय जाता कुठं?
हा, इकडे आला.
हा चालेल. हा
अरे वा वा, दाखवायचं.
दादा भेटले जावल्यात ना. चिंच बघ चिंच. इकडे क्वालिटी क्वालिटी सगळं आहे. काय पाहिजे तो घ्या. माहोल फक्त पैसा ठेवा बस, पैशाचा खेळ.
घ्या, फक्त पैसे आणा. पैसा सगळं काय.
आता दुसऱ्या कक्षात जाऊया आपण. इकडे बाकी व्ह्यू व्ह्यू आम्ही उलट फिरतो मागापासून, काहीच नाही. बाकी सगळा इकडे भावानं सगळा काय हवा नको तर सगळा भेटेल. तुम्ही पण या पुढच्या वर्षी फिरायला या सगळ्यांनी, काहीच नाही. थालीपीठ बिलीपीठ सगळ्याचं पीठ तयार, क्वालिटी. तर चला हा सगळा आता फिरून झालाय, आता इथं घ्या चांगला बघूया. चला बस आम्ही आता लस्सी विसी घेतलं पियाला. हे बघा इथं आहेत लस्सी विसी पितायत. हे मला स्ट्रॉ घे. हा स्ट्रॉ आम्ही विचारलेला मी, काही विषय नाही. तर आता लस्सी विसी पिऊया. अत्तर शेटने आपल्याला लस्सी विसी दिलेला आहे. आहे जो इथं सर्जा येतो वाट बघता. हे बघ इकडे हा डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे? सगळ्या भाजी बिजी प्रदर्शनाला ठेवलं ना, ह्याला नाही चालायला काय.
ए ह्या जायत ना आतमध्ये.
तर आता जाऊया इथून, बाकीचा फिरूया आणि बघूया आता थोड्या वेळातच. आपली इथे बघा, इथे राधा आपली म्हैस आहे बारकी, ती आता नाही आहे इथं नेलं मगाशीच. तर तिचा ही रेकॉर्ड बघा, इथं गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड इथं ठेवलेला आहे. परत India book of world record आहे. परत पंच्याहत्तर लाखाची मागणी आहे.
जेवायला गेले.
तर क्वालिटीमध्ये असाच असतो बाबा, नशीब ज्याला चमकतात तो वर जातो. तर चला आता पुढचा बघूया. सर्जाची वाट बघतो अजून का सर्जा आलाय नाही इथं. बाकी इकडे व्ह्यू बघा आणि बाकी सगळा नजारा एन्जॉय करा बस. आलोय इथे थंडा बिंडा पितो जरा, आता गरम गरम झालाय म्हणून जरा इथे उसाचा सरबत प्यायला आलो आम्ही. उसाचा थंडा सरबत पिऊया, बघूया सर्जा येते कधी काय माहिती. तीन वाजेपर्यंत वाट बघायची, नंतर आपल्याला पण लांब जायचं आहे. तो काय स्वप्न तर स्वप्नच राहिला असं वाटत आहे आता, कारण तीन वाजला अजून काय गाडी आली नाही सर्जाची. तरी बघूया, वाट बघूया, जर आला तीन वाजेपर्यंत ठीक, कारण आपल्याला पण चार तासाचं रनिंग आहे, घरी जायचं आहे लवकर, जवळ नाही इथून, त्याच्यामुळे जास्त काय आपण वाट बघू शकत नाही. तीन साडेतीन तीन वाजेपर्यंत लास्ट वाट बघू, नाही तर मग सगळं अजून फिरलोय थोडासा, अजून फिरू नंतर जाऊया घरी. तसा काही विषय नाही. सर्जाला आपण नेक्स्ट टाइम परत भेटू कधीतरी. आलो एवढं बघायला भेटलं, सर्जा नाही बघूया आता कसं काय विषय आहे पुढचा, बाकीचा काही विषय नाही. इकडे बघा चिपळूणची सिटी, आतमध्ये जाऊन आलो, तिकडं फिरलो. आता इथे डायरेक्ट सर्जा कधी तीन वाजेपर्यंत वाट बघूया. त्या आयला सायलेन्सर फाटलाय. ठीक आहे आता बघूया चला.
इकडं बघा आणि मस्तपैकी असं स्ट्रक्चर उभा केलं नाही इथं. मशीन बिशीन सगळं आहे इथं. सेंद्रिय खत निर्मिती म्हणजे एकदम प्रॉपर असं हे केलेलं आहे इकडे, काही विषय नाही. इकडे फक्त बघा एक सगळं एकदम क्वालिटी कोकण वाईब, पूर्ण कोकण वाईब सगळा तयार केलेला आहे. काही विषय नाही, फक्त बघत चालायचा. व्हिडिओ व्हिडिओ बनवायच्या इच्छा. हा इथे नर्सरी आहे. अरे आंब्याच्या झाडाला भोर आलाय बघ. एवढ्याशा आंब्याला भोर येऊन फायदा नाही व्हावा, कारण आंबा नंतर वेच जातं. सगळे प्रॉपर भांडे बिंडे आहेत. अरे बाईक पण आहेत. हे बघ एक्स्ट्रीम बघ, ऑरेंज कलरची आली ती बघ. हो बघितली. हे बघा बाईक बिक सगळा इथं. अरे थार बघ, थार. हे विरो बघ, हे टाटाची नवीन आलेली इलेक्ट्रिक. ह्या रिक्षा बघ, हे बघ इलेक्ट्रिक ही गौरा इलेक्ट्रिक.
प्राईस काढायचं.
ह्या रिक्षा इकडे सगळ्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत. मस्त मस्त सगळ्या गाड्या बिड्या आहेत बघा.
या या एकदा भेट द्या.
सगळ्या गाड्या एकदम प्रॉपर घेऊन जा. चला रिक्षा विक्षा सगळा प्रॉपर एकदम. पब्लिक सर्जा आलेला आहे इकडे. जवळ बघा इकडं. हे बघा गाडी आलेली आहे, गाडी आले. आज कसं सर्जाची गाडी आलेली आहे भावांनी. बघा पब्लिक बघा.
तो रे भाऊ तो हे पुढे पुढे बुचके आहे, जाऊ दे पुढे. सगळ्यांनी आतमध्ये जावा, बघायला भेटेल.
पब्लिक सर्जा आलेला आहे. तर पब्लिक सर्जा आला इकडे आता. आयुष्यात पहिल्यांदा सर्जाला बघते, स्वप्न होतं एक. आईच्या गावात काय दिसतंय.
जर पब्लिक सर्जा आलाय, सर्जा आलाय. आईच्या गावात झाला स्वप्न पूर्ण भावना आलेलो त्यासाठी. सर्जा म्हणजे रिस्क पण तेवढी द्या भावांनो, सांभाळून घ्या. पब्लिक आरामात घ्या. शंभू दादा हा बैलाजवळ. काही जण अति करतात, मध्ये मध्ये जातात, त्यांना रिस्क आहे बैलाजवळ जायला सर्जाजवळ, कारण सर्जा दिसतो तसं नाही. आदतपासून सर्जाला बघतोय, सर्जाला बघून बघूनच आपल्याला नाद लागलाय बैलगाडा क्षेत्राचा. कसला दिसतोय भावांनो, खरोखर विषय नाद नाद. आता निघाला आतमध्ये सर्जा, आतमध्ये निघाला. पब्लिक जाम आहे ना, प्रेम बराच आहे सर्जावर कोकणात पण, वाघाचा घाटावर पण, कोकणात पण तोच दरार आहे. पब्लिक बघा सर्जाला बघायला बघा क्रेज.
अभिजित भैया पवार, जयेश पवार यांचा सर्जा दाखल होतोय. कृषी महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये. वेगाचा शेवट सर्जा. बाउन्सर्सना विनंती आहे, बाउन्सर्स याचं मॅनेजमेंट बाउन्सर. नाथ साहेब हलकी ग्रुप खरसुंडी, आटपाडी तालुका, जरा जोरदार जोरदार.
भेटून झाला, आता आम्ही निघतो इथून. हा बघा इथे सर्जा आहे, शंभू दादा पण आहे तिथं. तर कसं पब्लिक जाम आहे ना, त्याच्यामुळे काय हे होत नाही. फोटो वगैरे काढलेला आहे मस्तपैकी. आता इथून इथून निघतो आता. तोपर्यंत बाहेर आपण इथे हे नाच बघूया, सर्कस. हे आपली गँग. तर चला घोडा नाचताय बघूया, घोडा नाचताय तो. हा बघा इकडे घोडा कसा नाचतोय बाबांनो. एकदम जावंसं वाटत नाही, सर्जाला बघावंसं वाटतंय इथंच, पण काय जायला लागतंय. कसा दिसतोय देखना हत्यार मला नक्की कमेंट करून सांगा. कसा दिसतोय भावानो काळी याच्यापासून शर्यत बघायला लागलो. वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा. चला आता निघूया इथून, कारण आपल्याला लांब जायचं चार तास रनिंग करून. तर चला. तर पब्लिक व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आता आलोय घरी. तर ज्यासाठी गेलेलो ते काम तर पूर्ण झालेलं आहे आपला, कारण सर्जाला भेटायला गेलेलो आणि सर्जा आपल्याला भेटलेला आहे.
फकाट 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 एकदम परफेक्ट कार्यक्रम.
त्याच्यामुळं मनावर जरा मन प्रसन्न झालेलं आहे, काय विषय नाही. ज्यासाठी गेलेलो ते काम झालंय, बस झाला. सर्जाला भेटायला गेलेलो, भले थांबायला लागला आपल्याला, कारण दो दोन आम्ही इथं सव्वा बारा वाजता पोहोचलेलो, सव्वा तीन वाजता सर्जा आला, म्हणजे आपल्याला चार पाच तासाची वेट करायला लागला. काय विषय नाही. ज्यासाठी गेलो होतो ते तर काम झालं. एक तास त्याला बघितली मन भरून आणि सर्जाला भेटलो भावांनो.
राधा राधा.
बारक्या भरपूर काय बघायला भेटलं. व्हिडिओ पूर्ण होत असेल तर तुम्हाला नक्की समजेल. तर व्हिडिओ कशी मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.